नमस्कार, मी shyam ugale, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अर्थात NDCC आजारी आहे. 2017 पासून या बँकेची आर्थिक परिस्थिती ढासळली असून तेव्हापासून ठेवीदारांना त्यांच्या रकमा मिळण्यासाठी मोठी यातायात करावी लागते. किंबहुना जवळपास 2300 कोटी रुपयांच्या ठेवी अद्यापही बँकेकडे प्रलंबित आहेत. या ठेवीदारांच्या ठेवीच्या मुदती संपल्या आहेत, परंतु बँकेची आर्थिक परिस्थिती खालावल्यामुळे बँक ऊर्जितावस्थेत येईपर्यंत या ठेवीदारांना वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. बँकेवर सध्या प्रशासकीय मंडळ असून ते प्रशासकीय मंडळ बँकेचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नाचा सर्वात मोठा भाग म्हणजे जुन्या आणि मोठ्या थकबाकीदारांकडून वसुली करणे. या वसुलीची प्रक्रिया सुरू करत बँकेने जवळपास 1100 थकबाकीदारांच्या जमिनीवरती बोजा चढवण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे राज्य सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती. आता 31 मार्च पूर्वी अर्थमंत्री अजित पवार यांनी अशी काही कर्जमाफी देण्यात येणार नाही, यामुळे शेतकऱ्यांनी पीक कर्जाचा भरणा करावा असं आवाहनही केलं होतं. राज्य सरकारच्या या घोषणेमुळे अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी कर्जमाफी मिळणार आहे असं म्हणून कर्जफेडीचा विचारही केला नव्हता. यामुळे नाशिक जिल्हा बँकेकडे 56,000 शेतकऱ्यांचे 2200 कोटी रुपये कर्ज थकीत राहिलेलं आहे. या 56,000 शेतकऱ्यांपैकी 28,000 म्हणजे 50% शेतकऱ्यांचं कर्ज हे 1 लाखाच्या आतील आहे. याशिवाय 24,000 शेतकरी असे आहेत की त्यांच्याकडे साधारणपणे 750 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. म्हणजे 28,000 आणि 24,000 52,000 शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे 1,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. जिल्हा बँकेची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या खालावल्याचं प्रमुख कारण म्हणजे ही 2200 कोटी रुपयांची थकबाकी आहे. केवळ 4,000 शेतकऱ्यांकडे 1200 कोटी रुपयांचं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे सरासरी 30 लाखापेक्षा अधिक कर्ज आहे. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी प्रशासकीय मंडळ प्रयत्न करत असताना राज्याचे कृषी मंत्री आणि एकेकाळी नाशिक जिल्हा बँकेचे अध्यक्ष राहिलेले manikraokokate यांनी मागच्या आठवड्यामध्ये नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली. या बैठकीला अनेक आजी आमदार, माजी आमदार, खासदार उपस्थित होते, जे कधी काळी जिल्हा बँकेच्या संचालक मंडळात काम करत होते. या सर्वांच्या बैठकीमध्ये manikraokokate हे जिल्हा बँक ऊर्जितावस्था आणण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने काही घोषणा करतील, बँकेला काही दिलासा देतील अशी अपेक्षा होती.
प्रत्यक्षामध्ये manikraokokate यांनी नाशिक जिल्हा बँकेची वसुली पुढचे 3 महिने थांबवण्याचे आदेश दिले आहेत. त्यासाठी त्यांनी दिलेलं कारणही अत्यंत जुजबी आहे. जिल्हा बँकेने एक रकमी सामोपचार योजना म्हणजे वन टाइम सेटलमेंट योजना आणावी की ज्याद्वारे कर्ज थकीत शेतकरी त्यांच्या कर्जाचे रक्कम हप्त्या हप्त्याने देऊ शकतील, त्यांना दिलासा मिळेल, असा प्रस्ताव manikraokokate यांनी मांडला आणि त्या प्रस्तावाला नाबार्ड आणि राज्य सरकारची मान्यता घेण्याची जबाबदारी ही जिल्हा बँकेच्या प्रशासकांवर सोपवली आहे. हे करताना manikraokokate एक विसरले आहे. नाशिक जिल्हा बँकेची 2200 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे आणि जवळपास 2300 कोटी रुपयांच्या ठेवीदारांच्या रकमा जिल्हा बँकेला द्यायच्या आहेत. कर्ज थकीत असलेले शेतकरी आणि या बँकेचे माजी संचालक राहिलेल्या अनेक जणांना असं वाटतं की राष्ट्रीयकृत बँकांसारखं नाशिक जिल्हा बँकेने वन टाइम सेटलमेंट योजना राबवावी, परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाही की नाशिक जिल्हा बँक ही सहकार कायद्याच्या आणि नाबार्डच्या नियमांच्या अधीन आहे. यात बदल करायचा असेल तर राज्य सरकारने यात महत्त्वाची भूमिका निभावण्याची गरज आहे. manikraokokate हे राज्याचे कृषी मंत्री आहेत. त्यांनी राज्य सरकारकडून अशा पद्धतीच्या नियमात बदल करावा, कारण असा नियम केवळ एकट्या नाशिक जिल्हा बँकेला करता येणार नाही. मात्र तसं काही न करता या शेतकऱ्यांच्या कर्जाची सुलभ परतफेड व्हावी यासाठी manikraokokate त्याची जबाबदारी पूर्णपणे जिल्हा बँकेवर सोपवत आहेत. जिल्हा बँकेच्या 4000 थकीत कर्जदारांकडे 1200 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे आणि या कर्जासाठी राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणे राईट ऑफ पद्धत करण्याचा निर्णय घेतला तर त्यातनी नुकसान हे नाशिक जिल्हा सहकारी बँकेचं होणार आहे. नाशिक जिल्हा सहकारी बँकेला तेवढ्या प्रमाणामध्ये वसुली झाली नाही तर ते ठेवीदारांच्या रकमा कुठून देणार याचा विचार करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची असेल तर ती दिली पाहिजे, याबाबत दुमत असण्याचं कारण नाही, परंतु त्याची जबाबदारी राज्य सरकारनं घेतली पाहिजे. ती नाशिक जिल्हा बँकेवर टाकण्यात काही अर्थ नाही. नाशिक जिल्हा बँक आधीच आर्थिक डबघाईस आलेली असताना manikraokokate यांनी ती बँक आणखी डबघाईस कशी जाईल या पद्धतीचे निर्देश दिल्याचं दिसत आहे. म्हणजे या हलवायच्या घरावर तुळशी पत्र ठेवल्यासारखं आहे. कृषी मंत्री म्हणून त्यांना खूपच शेतकऱ्यांची काळजी असेल, कर्ज थकवलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा अशी त्यांची भावना प्रामाणिक असेल तर त्यांनी एक मंत्री म्हणून राज्य मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव आणून शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं वन टाइम सेटलमेंटमध्ये जिल्हा बँकेकडून जी माफी दिली जाणार आहे तिची भरपाई राज्य सरकारनं करणं गरजेचं आहे.
राज्य सरकारच्या वतीनं काही करायचं नाही, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा दिलासा देण्यासाठी प्रयत्न करायचे नाही किंवा निर्णय घ्यायचा नाही आणि आपण मंत्री आहोत म्हणून सरकारी अधिकाऱ्यांना लोकप्रिय वाटतील असे निर्णय घेण्याचे निर्देश द्यायचे, ही गोष्ट चुकीची आहे. या शेतकऱ्यांना भविष्यामध्ये कर्जमाफी मिळाली तर त्यांना 2 लाखापर्यंत 3 लाखापर्यंत कर्ज माफ होऊ शकतं, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे 30 लाखापर्यंत कर्ज थकलेलं आहे यांना कधीही कर्जमाफीमध्ये फायदा मिळू शकणार नाही. ही वस्तुस्थिती समजून घेण्याची गरज आहे. आणि या 4000 शेतकऱ्यांकडे साधारणपणे 1200 कोटी रुपये थकलेले आहेत आणि ते कर्ज त्यांना माफ करायचं असेल किंवा दिलासा द्यायचा असेल तर त्याची जबाबदारी एकट्या जिल्हा बँकेवर टाकण्याची गरज नाही. ती जबाबदारी राज्य सरकारने उचलली पाहिजे आणि त्यासाठी एक मंत्री म्हणून आणि या जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष म्हणून manikraokokate यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. तसं घेतल्यास नाशिक जिल्हा बँकेचं नुकसान होणार नाही आणि या मोठ्या प्रमाणावर थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांनाही दिलासा मिळेल. अशा पद्धतीचा तोडगा काढण्याची गरज आहे. मात्र या शेतकऱ्यांकडून दबाव वाढत आहे की आमच्यावर कर्ज वसुलीची सुरू असलेली कारवाई थांबवावी, यासाठी manikraokokate यांनी त्यांना खुश करण्यासाठी जिल्हा बँकेचं नुकसान केलं आहे. आता पुढचे 3 महिने नाशिक जिल्हा बँकेचं प्रशासन कुठल्याही प्रकारची वसुली करणार नाही आणि 3 महिन्यानंतरही वसुली करण्यास सुरुवात केल्यावर पुन्हा एखादा मंत्री येणार आणि त्यांना स्थगितीचे आदेश देणार, तर ही बँक वाचणार कशी, जगणार कशी? नाशिक जिल्हा बँक जगणं फार आवश्यक आहे, कारण राष्ट्रीयकृत बँका जरी कर्ज वाटप करत असल्या तरी त्या फक्त सधन आणि 12 महिने ज्यांची शेती आहे अशा बागायतदार शेतकऱ्यांना कर्ज वाटप करतात. 1 लाखाच्या आत ज्यांना कर्ज मिळू शकतं असे सीमांत शेतकरी राष्ट्रीयकृत बँकेपर्यंत जाऊ शकत नाही. अशा सर्वांना आपल्या गावातील विकास सोसायटी पर्यायाने जिल्हा बँक हीच तारणहार आहे. म्हणून ही बँक जगवणं गरजेचं आहे. ही बँक जगली तर गरीब शेतकरी जगू शकणार आहे, त्यांना कर्ज मिळू शकणार आहे. मोठ्या 4000 शेतकऱ्यांना वाचवण्याच्या नादामध्ये या लाखो गरीब शेतकऱ्यांचा जीव घेतला जाऊ नये एवढीच या निमित्तानं अपेक्षा. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.